संविधान दिन 26 नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. भारतीय संविधान तयार करण्याची प्रक्रिया अत्यंत जटिल आणि व्यापक होती. 9 डिसेंबर 1946 रोजी स्थापन झालेल्या संविधान सभेने जवळजवळ 2 वर्षे 11 महिने 18 दिवस सतत अध्ययन, चर्चा आणि विचारमंथन करून हे अतुलनीय संविधान निर्माण केले. संविधान तयार करण्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान अमूल्य आहे. संविधानाचे मुख्य शिल्पकार मानले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता मिळावी यासाठी अतिशय प्रामाणिकपणे आणि दूरदृष्टीने कार्य केले. अशा प्रकारे अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यांच्या परिश्रमाचा गौरव करण्यासाठी 2015 साली भारत सरकारने 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून अधिकृतपणे घोषित केला आणि तिथून पुढे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान मानले जाते. यात केंद्र आणि राज्य सरकारची रचना, न्यायव्यवस्था, निवडणूक प्रक्रिया, नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य यासारख्या अनेक महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीचा सन्मान राखणारी आणि सर्वांसाठी न्यायाची हमी देणारी तत्त्वे संविधानात सुबकपणे मांडण्यात आलेली आहेत. धर्मनिरपेक्षता, समाजवाद, प्रजासत्ताक आणि लोकशाही या मूल्यावर आधारित भारतीय संविधान देशाला योग्य मार्गदर्शन करते. संविधान दिन साजरा करण्यामागे मुख्य उद्दिष्ट म्हणजे नागरिकांमध्ये संविधानाविषयी जागरूकता निर्माण करणे आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयामध्ये संविधानाची प्रस्तावना वाचनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. विविध निबंध, भाषण, वादविवाद, चित्रकला स्पर्धाच्या माध्यमातून संविधानातील मूल्य अधिक प्रभावीपणे समजावून सांगितली जातात. या उपक्रमामुळे तरुण पिढीत लोकशाहीविषयक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पाळण्याची भावना बळावते. आशा आहे की आपल्या सर्वांना संविधान दिन म्हणजे नेमकं काय नक्कीच कळाले असेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.